आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
श्री पिंपळादेवी बाल मंदिर येथे विद्यार्थ्यांनी केली रक्षाबंधन साजरी. रक्षाबंधन म्हणजे भाऊ बहिणीच्या पवित्र आणि अतूट नात्याचा सण. या सणाला प्रेमाच्या धाग्याने अधिक घट्ट करण्यासाठी धुळ्यातील मोहाडी उपनगरातील श्री पिंपळादेवी बाल मंदिर विद्यालयात विद्यार्थी विद्यार्थिन्यांनी रक्षाबंधन साजरे केले. श्री पिंपळादेवी बाल मंदिर येथे विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना औक्षण करून विद्यार्थ्यांच्या हाताला राखी बांधली. प्रत्येक विद्यार्थिनीने घरून एक राखी आणून विद्यार्थ्यांना बांधून रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना रक्षाबंधन निमित्त शुभेच्छा दिल्यात. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.